नमस्कार, मी सुनीता. नाश्त्याला रोज रोज उपीट, पोहे, शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर हा नाश्त्यासाठी झटपट होणारा थोडासा वेगळा पदार्थ नक्की करून बघा. आज आपण नाश्त्यासाठी झटपट आंबोळी व चटणी बनवणार आहोत. म्हणजे ही आंबोळी बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, पीठसुद्धा आंबवावं लागत नाही. नाश्त्याला वेगळं काही खावंसं वाटलं तर अगदी 10 ते 15 मिनिटात हे तयार करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे व शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.
आज आपण जास्त भांडी खराब न करता एकाच भांड्यामध्ये हे पीठ तयार करणार आहोत. तर सुरुवातीला असे मोठे मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे. 1 वाटी रवा घेतला आहे. या ठिकाणी तुम्ही रवा लहान मोठा घेऊ शकता. अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. हे सर्व साहित्य असे एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचे आहे. सारख्याच वाटीने अर्धी वाटी पोहे आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला जाडसरच वाटून घ्यायचे आहे. सुरुवातीला अगदी बारीक वाटायचे नाही. तर बघा, अगदी 2 मिनिटेच याला असं जाडसरच वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये सारख्याच वाटीने 1 वाटी दही घालायचे आहे. दही ताजे असावे, फार आंबट नसावे. त्यानंतर आता अर्धी वाटी पाणी घालायचे आहे, म्हणजे आपले दहीसुद्धा वाया जाणार नाही. आणि आता जमेल तेवढे हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. जसे आपले डोस्याचे बॅटर असते त्या पद्धतीने हे पीठ तयार करायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने जमेल तितके हे पीठ बारीक करून घेतले आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे आणि हे मी अर्धेच पीठ तयार केले आहे. तर बघा, इथे हे आपलं आंबोळीसाठी सर्व पीठ वाटून तयार झालं आहे. सुरुवातीला 1 वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घातले होते, परंतु वाटताना मला पाणी कमी वाटले म्हणून मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घालून हे असं पीठ तयार करून घेतलं आहे. आता या पिठामध्ये आपण रवा घातला आहे, त्यामुळे रवा फुगण्यासाठी थोडा वेळ द्यायला हवा. तर आपण इथे याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत. आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण आंबोळीबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. मुठभर कोथिंबीर घेतली आहे, 7-8 कढीपत्त्याची ताजी पाने घेतली आहेत, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, तुकडे करून घेतले आहेत आणि ओला नारळ अर्धी वाटीचे काप करून घेतले आहेत. या ठिकाणी तुम्ही सुका नारळसुद्धा वापरू शकता. आणि एक मुठभर शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याऐवजी तुम्ही डाळवंसुद्धा वापरू शकता, पण शेंगदाणे वापरले तर चटणी खूप छान लागते. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही तुम्ही झटपट चटणी नक्की बनवून बघा. अगदी जशी मद्रासी लोक आंबोळी इडलीबरोबर चटणी खाण्यासाठी बनवतात त्याप्रमाणे ही चटणी लागते. चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि सुरुवातीला कोरडंच हे वाटून घ्यायचं आहे आणि नंतर आवडीनुसार पाणी घालून बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. सुरुवातीला कोरडं वाटलं म्हणजे चटणी पटकन बारीक होण्यास मदत होते. सुरुवातीला पाणी घातलं तर चटणी बारीक तयार होत नाही. तर बघा, इथे ही चटणी अशी छान जमेल तितकी बारीक वाटून घेतली आहे आणि चटणी जेवढी होईल एवढी बारीक वाटा म्हणजे चटणी खूप छान लागते. आता एखादा असा बाऊल घ्यायचा आहे आणि ही चटणी काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण या चटणीला फोडणी देणार आहोत. फोडणी दिल्यामुळे चटणी खायला खूप सुंदर लागते. चटणीला फोडणी देण्यासाठी गॅसवर छोटी कढई ठेवली आहे. आता या कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचे आहे. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पाने ती घालायची आहेत आणि ही गरम गरम फोडणी या चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. अशी चटणीला फोडणी दिली म्हणजे चटणी खायला खूप छान लागते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त अशी आंबोळी सोबत खाण्यासाठी मद्रास स्पेशल ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. 10 मिनिटे झालेली आहेत. आपला रवा छान भिजला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याने अगदी पाणी व दही शोषून घेतले आहे आणि मऊ छान आपले आंबोळीचे पीठ तयार झाले आहे. तुम्हाला जेव्हा आंबोळ्या बनवायच्या आहेत त्याआधी इथे मी इनो घेतला आहे. आता यातील 1 चमचा इनो किंवा तुम्ही 1 पाउचही घालू शकता. अगदी आंबोळ्या बनवायच्या आधी ही प्रोसेस करायची आहे. तर 1 चमचा इनो घेतला आहे. आता हा इनो घालायचा आहे आणि थोडंसं याच्यावर पाणी घालायचं आहे, म्हणजे इनो ॲक्टिवेट छान होतो. आणि आता एकाच दिशेने हे पीठ असे छान फेटून घ्यायचे आहे, म्हणजे आपली आंबोळी अगदी छान जाळीदार बनेल.
हे पीठ तुम्ही रात्री बनवून ठेवा आणि सकाळी सकाळी डब्यासाठी मुलांना अशा मस्त आंबोळ्या व चटणी बनवून द्या. जर तुम्ही रात्री पीठ बनवून ठेवले तर तुम्हाला सकाळी इनो फ्रूट सॉल्ट टाकायची गरज लागणार नाही. तर बघा, इथे आपले मस्त असे पीठ तयार झाले आहे. अगदी छान फेसाळ तयार झाले आहे आणि हे पीठ तुम्ही पाहू शकता जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, असे पीठ असायला हवे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि या मिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, नको डाळ तांदूळ भिजवायला, नको फार झंझट करायला, अशी झटपट मस्त आंबोळी बनवून बघा. आता इथे मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे. तवा हलकासा गरम झाला आहे. तवा फार गरम करायचा नाही. आणि आता ब्रशच्या मदतीने असे थोडेसे तव्याला तेल लावून घ्यायचे आहे. जास्त तेल लावायची सुद्धा आवश्यकता नाही. आणि आता एक पळीभर हे पीठ घेऊन हलक्या हाताने असे छान पसरवून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या आकाराचे आंबोळ्या बनवायच्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही बनवून घेऊ शकता, पण इथे मी जास्त मोठ्या नाही किंवा जास्त छोट्या नाही अशा मीडियम आकाराच्या आंबोळ्या बनवून घेणार आहे. आंबोळी म्हटलं की थोडीशी जाड असते, गुबगुबीत असते, तर इथे आपण थोडी जाड आंबोळी बनवणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि 1-2 मिनिटासाठी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तर बघा, या आंबोळीला मस्त अशी छान जाळी सुटलेली आहे. आता थोडेसे सुरुवातीला याला कडेने तेल सोडायचे आहे. ही आपली पहिली आंबोळी आहे, त्यामुळे थोड्या कडा सुट्ट्या व्हायला वेळ जातो, म्हणून असे तेल सोडले म्हणजे याच्या कडा छान सुट्ट्या होतात. आणि इथे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली आंबोळी तव्यापासून वेगळी होत आहे आणि याला कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही आंबोळी दोन्ही बाजूने भाजून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूनीही 2 मिनिट आंबोळी भाजून घेतली आहे. आता ही आंबोळी आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी आपली आंबोळी तयार झाली आहे. याच पद्धतीने पुन्हा एकदा तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक पळीभर बेटर घालून हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. जसजसा तवा तापला जातो, तव्याला ताव येतो, तसतशा आंबोळ्या खूप सुंदर होतात. अगदी तेल लावायची सुद्धा गरज लागत नाही. अशी झाकण ठेवून आंबोळी भाजून घेतली म्हणजे ती आतपर्यंत छान शिजली जाते, कच्ची राहत नाही. त्यामुळे झाकण ठेवूनच आंबोळी भाजून घ्या. तर आता यासुद्धा आंबोळीला 2 मिनिट झालेले आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता याला कडेने तेलसुद्धा सोडायची गरज नाही.
आपली पहिली आंबोळी होती म्हणून आपण कडेने तेल सोडले होते. आता ही दुसरी आंबोळी आहे. तर बघा, अगदी छान सहज पलटी होत आहे आणि खूप सुंदर याही आंबोळीला जाळी पडली आहे. तर बघा, दुसऱ्या बाजूनेही ही आंबोळी भाजून झाली आहे. खूप सुंदर अगदी ही आंबोळी दिसत आहे. ही सुद्धा आंबोळी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता याच पद्धतीने मी माझ्या उरलेल्या आंबोळ्या बनवून घेणार आहे. तर बघा, इथे माझ्या सर्व आंबोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. अगदी खूप सुंदर या आंबोळ्या तयार झाल्या आहेत. छान जाळीसुद्धा पडली आहे. तर कशाला डाळ तांदूळ भिजवायचे आणि कशाला जास्त झंझट करत बसायची, असे रात्रीचे पीठ तयार करा आणि सकाळी झटपट डब्याला मुलांना किंवा मिस्टरांना द्या. अगदी झटपट या आंबोळ्या तयार होतात आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. आपण घेतलेल्या साहित्यात मध्यम आकाराच्या 10 ते 12 आंबोळ्या तयार होतात. अगदी बटाट्याच्या भाजीसोबत आणि या चटणीसोबत या आंबोळ्या खायला खूप सुंदर लागतात. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.